नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आज दोन हजार चोवीस मधील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. आ तुम्हाला जर आयुष्याला एक नवीन दिशा द्यायची असेल, एक नवीन वळण द्यायचं असेल, तर आयुष्यामध्ये गुरूंची सेवा, गुरूंची उपासना याला खूप जास्त महत्त्व आहे आणि याला खास करून महत्त्व द्या. कारण गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा देव आपल्यावर कोपतात तेव्हा तुमचे गुरु तुमचं रक्षण करतात, पण जेव्हा तुमचे गुरु तुमच्यावर कोपतात, जेव्हा तुमच्या गुरूंचा तुमच्यावर आशीर्वाद नसतो, तेव्हा देव सुद्धा काही करू शकत नाही. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला गुरु असणं आणि गुरूंची सेवा उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आता असं अजिबात नाही तुम्ही स्वामींची सेवा करा, तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा, तुम्ही ज्याही गुरुला मानता, तुम्ही गुरुमंत्र घेतलेला असेल किंवा तुम्ही साईबाबा असतील, गजानन महाराज असतील किंवा अजून कोणते गुरु असतील त्यांची सेवा करत असाल तर त्यांचीच सेवा, त्यांचीच उपासना मनापासून करा. बघा, आयुष्यामध्ये जे चढ उतार येतात, जे चांगले दिवस, वाईट दिवस, पडणं, उठणं, मध्ये अडथळे येणं, या सगळ्या गोष्टी आहेत ना, जेव्हा गुरूंची साथ आपल्याला असते, गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो ना, तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कधीच गुरफटल्या जात नाही. गुरूंच्या साथीने, आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करत करत आपण त्यातून कधी पुढे निघून जातो, हे सगळे अडथळे कधी पार करून यशाचं शिखर आपण गाठतो ना, हे आपल्याला कळत सुद्धा नाही. जे तलवारीने हात कटायचा तिथे फक्त सुई टोचल्याचा जो त्रास आपण म्हणू शकतो किंवा सुई टोचल्यासारखं आपल्याला होतं. आपले जे भोग आहेत, आपले जे प्रारब्ध आहेत, त्याची तीव्रता कमी करण्याचं जे काम असतं ते आपल्या गुरूंची सेवा, गुरूंच्या उपासनेनं होत असतं. त्याच्यामुळे आवर्जून गुरूंची सेवा करा आणि आजचा दिवस हा खूप उत्तम म्हणू शकतो गुरूंची सेवा करण्यासाठी. त्यामुळे आज आवर्जून गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, तुम्हाला जर आयुष्यामध्ये खूप संकट येत असतील, अडचणींना तोंड द्यावं लागत असेल, खूप अडचणींचा सामना करावा लागत असेल, तर गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा जो अध्याय आहे तो आजपासून कंटिन्युअसली दररोज वाचण्याचा प्रयत्न करा. फक्त दहा मिनिटं लागतील. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही हा अध्याय तुम्ही वाचा. घरामध्ये वाचा, ऑफिसमध्ये वाचा, ट्रॅव्हलिंगमध्ये वाचा, जिथे कुठे तुम्ही जगाच्या पाठीवर आहात तिथे तुम्ही वाचा, पण दररोज कंटिन्युटी ठेवा. एक दिवस वाचलं, चार दिवस वाचलं नाही, परत वाचलं नाही वाचलं, असं करू नका. एकदा सुरू केली ना गाडी तर जोपर्यंत आपलं ध्येय आपण गाठत नाही किंवा महाराजांच्या चरणांपाशी आपली सेवा पोचत नाही, महाराजांपर्यंत आपली हाक पोचत नाही, महाराज आपल्या हाकेला प्रतिसाद देत नाहीत, तोपर्यंत आपला जो प्रयास आहे किंवा ही जी सेवा आहे ना ती चालू ठेवा. कारण बरेच जण म्हणतात किती दिवस वाचायचं, किती दिवस वाचायचं. जेव्हा आपण देवाकडे मागतो तेव्हा लिमिटेड मागतो का, देवा मला फक्त एकच रुपया दे, मला याला एकच रुपया हवा आहे, देवा फक्त मला हे छोटंसंच घर, आम्ही दोघंच जण आहोत, एकच रूम, असं मागतो का? नाही मागत ना. मग जोपर्यंत प्रॉपर तुम्हाला वाटत नाही की हा मला ही गोष्ट आहे आणि इथपर्यंत मी व्यवस्थित सगळं माझं झालेलं आहे, तोपर्यंत तुम्ही वाचा. आणि त्याच्यानंतर पण की महाराजांच्या कृपेने ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत म्हणून एक कृतज्ञता म्हणून मी आयुष्यभर वाचेन असा जर विचार करून तुम्ही कंटिन्युअसली आयुष्यभर वाचलं तर अतिशय उत्तम. बाकी तुमचं ध्येय पूर्ण होईपर्यंत तरी आवर्जून वाचा. आणि तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे तुम्ही मेह कष्ट करताय, मेहनत करताय, कष्ट मेहनत तर प्रत्येक जणच करताय, कुठेच काही कोणाला पैशाचा पाऊस पडत नाही, पण प्रत्येकालाच त्यांच्या कष्टाचा त्यांच्या मेहनतीचा योग्य तो मोबदला मिळतो का? तर नाही मिळत. मग आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळावा, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी आणि सर्वात महत्त्वाचं की नशिबाची साथ आपल्याला मिळावी, यासाठी गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाचं आजपासून दररोज पठण करायला सुरुवात करा. या अध्यायाचं पठण करत असताना देवघरासमोर बसून पठण करण्याचा प्रयत्न करा, कारण आपण माता लक्ष्मीची उपासना करत आहोत आणि जेव्हा माता लक्ष्मीची उपासना करतो तेव्हा आपण देवासमोर जो आपला नॉर्मल तेलाचा दिवा असतो तो तो लावायचाच, सुगंधी धूप बत्ती लावायची आणि त्याचबरोबर एक तुपाचं निरांजन लावायचं. जेव्हा आपण तुपाचं निरांजन लावून माता लक्ष्मीची सेवा करतो ना तेव्हा संपन्नता जी आहे ती आपण अट्रॅक्ट करत असतो आणि आपल्या घरामध्ये ती वाढत सुद्धा असते आणि आपल्या आयुष्यामध्ये येत असते. त्याच्यामुळे एक तुपाचं निरांजन लावून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय दररोज वाचायला सुरुवात करा. सकाळी स्नान झालं की वाचा किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला वाचा. जे पुरुष मंडळी किंवा ज्या महिला ऑफिसला वगैरे जातात तर रात्री तुम्ही जेव्हा कधी घरी येता तेव्हा घरी आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून सेम तुपाचं एक निरांजन सुगंधित धूपबत्ती लावा आणि अठराव्या अध्यायाचं पठण करा. याला सुद्धा फक्त दहा मिनिटं लागतात. जोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत कंटिन्युटीमध्ये वाचा, कारण हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो म्हणून क्लिअर केलं. आता आज गुरुपुष्यामृत योग, आजपासून प्रत्येक guruvar guruvar किंवा प्रत्येक guruvar, शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा आणि अष्टमी तिथी, ह्या ज्या तिथी असतात, हे जे वार असतात ना, या प्रत्येक वाराला हे केलं तर अतिशय उत्तम. बाकी तुम्हाला जेव्हा कधी guruvar guruvar शक्य होईल, जेव्हा कधी पौर्णिमा पौर्णिमा शक्य होईल किंवा ज्या मी तिथी वार सांगितले यापैकी कोणत्याही तिथीला वाराला हा उपाय करणं शक्य होईल तेव्हा तेव्हा तुम्ही करू शकता किंवा अगदी दररोज केलं तर अतिशय उत्तम. पण आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे, आवर्जून हा उपाय करा किंवा ही सेवा करा. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही तिन्ही सांजेची वेळ आहे, दिवे लागण्याची वेळ आहे, ही माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे. हे आपल्या लहानपणापासून जेव्हा आपल्याला कळतही नव्हतं तेव्हापासून आपली आजी असेल, आई असेल किंवा आपल्या घरातील वडीलधारी मंडळी आहेत त्यांच्याकडून आपण ऐकत आलेलो आहोत. तर याच माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा आहे. तुमच्या घरातील जर कर्ता पुरुष या वेळेला तुमच्या घरामध्ये असेल तर, आता मी प्रत्येक जणच म्हणत नाही, असेल तर, म्हणजे बऱ्याच जणांचं शिफ्टमध्ये जॉब असतं तर बरेच जण दादा लोक या वेळेला घरी असतात, तर त्यांनी, बाकी आपण महिला तुम्ही जॉब वगैरे करत असाल, तुम्ही या वेळेला घरी असाल तर तुम्ही, आणि नसेल तर जी आपण घरातली कुलस्त्री आहोत, आपण महिला आहोत, तर आपण काय करायचं आहे की एक तुपाचं निरांजन आवर्जून तुळशीजवळ लावायचं आहे. देवाजवळ तेलाचा दिवा नॉर्मल रोजचा, तुळशीजवळ एक तुपाचं निरांजन घरातील कर्त्या पुरुषाच्या किंवा कर्त्या स्त्रीच्या हाताने, बाकी दोघांना म्हणजे जमत नसेल तर घरामध्ये जे कोणी महिला मुलं मुली जे आहेत त्यांनी लावलं तरी सुद्धा चालतो. आणि जे तुपाचं निरांजन आपण तुळशीजवळ लावणार आहोत त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे निरांजन लावल्यानंतर अकरा वेळा तिथे हात जोडून उभं राहा किंवा बसा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. प्रत्येक जण लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीची उपासना करतात. लक्ष्मी मातेचा हा मंत्र, तो लक्ष्मी मंत्र, श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकम सगळं करतात. पण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, पैसा एका जागेवर टिकत नाही. मग माता लक्ष्मी आपोआप कुठे येते? जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते. माता लक्ष्मी स्थिर कुठे राहते? जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते नियमितपणे. जिथे भगवान विष्णूंचा वास आहे तिथे माता लक्ष्मी आपोआप येते आणि तिथे स्थिर सुद्धा राहते. ती जागा सोडून ती कधीही जात नाही. म्हणून दररोज तुळशीजवळ तुपाचं निरांजन लावून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा आवर्जून म्हणा. आणि त्याचबरोबर आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजामध्ये अगरबत्ती धूप जे काही आहे ते लावा किंवा दरवाजामध्ये उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावा, मातीची पणती त्याच्यामध्ये जे कोणत्या देवासाठी तुम्ही तेल वापरता ते करून उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही साईडला किंवा एका साईडला दिवा लावायचा आहे. पाच मिनिटं दहा मिनिटं का होईना तिन्ही सांजेच्या वेळेला दरवाजा उघडा ठेवायचा आहे. आणि या वेळेला परत आपण देवाजवळ नॉर्मल तेलाचा दिवा लावला, तुळशीजवळ तुपाचं निरांजन लावलं, दरवाजामध्ये अगरबत्ती किंवा आपण दिवा लावला, त्यानंतर देवघराजवळ माता लक्ष्मीसाठी किंवा श्रीयंत्रासमोर किंवा आपल्या कुलदेवीसाठी परत एक तुपाचं निरांजन लावायचं आहे. आणि श्री सुक्तम जर तुम्हाला शक्य झालं तर सोळा वेळा दररोज आजपासून म्हणण्याचा प्रयत्न करा. दररोज शक्य नसेल तर ज्या तिथी सांगितल्या, जे वार सांगितले त्या वाराला तिथीला म्हणण्याचा प्रयत्न करा किंवा आजच्या दिवशी तरी आवर्जून म्हणा.
पंधरा वेळेस फलश्रुती सोडून श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि सोळाव्या वेळेस पूर्ण संपूर्ण जे फलश्रुती सहित श्रीसुक्तम म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर आवर्जून एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणा. ही सेवा करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय उत्तम अशी सेवा आहे. आणि एक तुपाची फुलवात जी आहे ही देवघरासमोर आणि तुळशीसमोर आजपासून दररोज लावायला सुरुवात करा. बघा, जे आपण म्हणतो ना की मला नशिबाची साथच मिळत नाही, माझं नशीब कुठे दडलंय काय माहित, त्याच नशिबाची साथ जी आहे ती तुम्हाला मिळू लागेल आणि तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला सुद्धा तुम्हाला मिळेल आणि घरामध्ये धनधान्याची भरभराट सुद्धा बघायला मिळेल. कारण जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, माता लक्ष्मीची कृपा होते, त्यावेळेला दरिद्रता जी आहे ना ती आपोआप आपल्या घरातून आणि आयुष्यातून बाहेर जाते. नमस्कार.